परळीला जर एससीच्या जिल्हा परिषदच्या 3 जागा सुटत असतील तर मग परळी हा मतदारसंघ राखीव का विधानसभेसाठी झाला नाही? कोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत आणि जिल्हा परिषदचं आरक्षण जे आहे त्याच्यावर एससी समाजाच्या अनुसूचित जाती जमातीच्या बांधवावर 6 तालुक्यात जो अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही हायकोर्टात याचिका दाखल करून हे इलेक्शन थांबवणार आहोत. मध्ये 2022च्या GR मध्ये जागा सुटली नव्हती, 2025च्या GR मध्ये असा काय चमत्कार झाला की डायरेक्ट 3 जागा त्या ठिकाणी सोडण्यात आल्या? मग त्या 3 जागा सोडल्यामुळे इकडे उर्वरित 6 तालुक्यावर अन्याय झालाय का, असं सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed जिल्हा परिषद निवडणुकीचे वातावरण आता सध्या तयार झालेलं आहे. मात्र या निवडणुकीच्या वातावरणामध्ये आरक्षणाची सोडत जी म्हणजे आरक्षण जे जिल्हा परिषद मध्ये जे सोडण्यात आलं त्याबाबत एक आक्षेप घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत पॅन्थर सेनेचे नितीन सोनवणे आहेत, त्यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे. त्यांचा नेमकं काय आक्षेप आहे जाणून घेऊया. काय सांगणार?
आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने दिनांक 15/12/2000 जिल्हाधिकारी कार्यालय बीड, जिल्हा परिषद सीओ आणि इलेक्शन कमिशन मुंबई यांना आम्ही एक तक्रार अर्ज केलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे, दिनांक 22 जुलै 2022 ला बीड जिल्ह्यामध्ये 69 गट जिल्हा परिषद आरक्षणासाठी सुटले होते आणि दिनांक या ठिकाणी 20 ऑगस्ट 2025 ला 61 गट सुटलेले. मग 61 गट सुटल्याच्या नंतर सुद्धा जे बीड जिल्ह्यामध्ये 6 तालुके, त्याच्यात प्रामुख्याने बीड आहे, आष्टी आहे, शिरूर पाटोदा आहे, त्याच्यानंतर कोडवणी आहे, गेवराई आहे, मग यांना एसीला जागा जिल्हा परिषदला का सोडली नाही? आणि दिनांक 22 जुलै 2022 ला या तालुक्यामध्ये जागा सोडलेली होती. आणि दुसरा विषय असा आहे की परळीमध्ये दिनांक 20 ऑगस्ट 2025च्या GR नुसार त्या ठिकाणी परळीला 3 जागा सोडल्यात, धारूर केज आंबेजोगाईला एक एक जागा सोडली आणि माजलगावला 2 सोडल्या. मला असं या ठिकाणी म्हणायचंय, परळीला जर एससीच्या जिल्हा परिषदच्या 3 जागा सुटत असतील तर मग परळी हा मतदारसंघ राखीव का विधानसभेसाठी झाला नाही? केजमध्ये एकच जागा सुटती, केज हा राखीव मतदारसंघ आहे. आणि परळीमध्ये असा काय चमत्कार झाला 2022 पासून ते 2025 पर्यंत की डायरेक्ट जिल्हा परिषदच्या 3 जागा त्या ठिकाणी सोडण्यात आल्या आणि बीड जिल्ह्यामधील जे उर्वरित तालुके आहेत 6, त्या 6 तालुक्याला जागा सोडलेल्या नाहीत. त्याच्यामुळं ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आम्ही तक्रार दाखल केलेली आणि इलेक्शन कमिशनला आम्ही मागणी केलेली आहे की तात्काळ या आरक्षणावर दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेट दिलेलाच आहे. त्याच्यामध्ये आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत आणि जिल्हा परिषदचं आरक्षण जे आहे त्याच्यावर एससी समाजाच्या अनुसूचित जाती जमातीच्या बांधवावर 6 तालुक्यात जो अन्याय झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही हायकोर्टात याचिका दाखल करून हे इलेक्शन थांबवणार आहोत, अशी आमची ऑल इंडिया पॅन्थर सेनेची ठाम भूमिका आहे.
नक्कीच. मात्र आता तुम्ही जे परळीचा उल्लेख केला आहे त्या परळीमध्ये म्हणजे आरक्षणाची याबाबत कधी याच्या आधी कधी जागा सुटल्या होत्या का?
याच्यामध्ये परळीला जागा सुटलेली नव्हती. या पहिल्या जे ह्याच्यामध्ये आहे ते परळीला जागा सुटलेली नव्हती, पण आता परळीला 3 जागा सोडण्यात आल्या. मग मला असं म्हणायचंय की एससी समाजाचा अनुसूचित जाती जमातीचे जे लोक आहेत ते परळीमध्ये 2022च्या GR मध्ये जागा सुटली नव्हती. 2025च्या GR मध्ये असा काय चमत्कार झाला की डायरेक्ट 3 जागा त्या ठिकाणी सोडण्यात आल्या? मग त्या 3 जागा सोडल्यामुळे इकडे उर्वरित 6 तालुक्यावर अन्याय झालाय का, असं सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रश्न निर्माण झालाय, म्हणून आम्ही या ठिकाणी ही तक्रार दाखल केली.
बीड जिल्ह्यामध्ये राखीव जे मतदारसंघ आहे तो कोणता आहे?
बीड जिल्ह्यामध्ये केज मतदारसंघ हा राखीव आहे, मात्र त्या केज मतदारसंघामध्ये एकच जागा सोडली आणि परळी मतदारसंघ हा ओपन आहे, त्याच्यामध्ये 3 जागा एससीच्या जिल्हा परिषदला कसं काय सुटल्या? बरं, त्या जागा जरी सुटल्या तरी उर्वरित 6 तालुक्यामध्ये बौद्ध समाज राहत नाही का? अनुसूचित जाती जमातीचा एससी समाजाचा बांधव त्या ठिकाणी राहत नाही का? मग त्यांच्यावर हा अन्याय आहे. तर याच्यामध्ये पारदर्शकता झाली पाहिजे आणि दुरुस्ती झाली पाहिजे आणि नवीन आरक्षण सोडून जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.
आता यापुढे काय भूमिका असेल?
आमची भूमिका आहे, संघटनेच्या वतीने आम्ही तक्रार तर दाखल केलेलीच आहे, ही तक्रार तुम्ही बघू शकताय. तर या तक्रारीच्या अनुषंगाने हायकोर्टात याचिका दाखल करून जिल्हा परिषदेची इलेक्शनची जी ही आहे निवडणूक आहे ही आम्ही थांबवणार आहे.
नक्कीच. आता यासाठी आता हायकोर्टामध्ये देखील धाव घेणार असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. आता या आरक्षण सोडतीमध्ये काही फेरफार करण्यात आलेला आहे का, की काही जणांना म्हणजे फायदा होण्यासाठी हे आरक्षण सोडत तर करण्यात आलेले नाही, असा सवाल देखील या निमित्त उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्याय, बीड.